इस्लामपूर शहरातील ज्ञानेश्वर पवार याच्या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई. इस्लामपूर शहरात विनोद माने उर्फ वडर याचा खून करणाऱ्या 10 आरोपींना मोका लावला. इस्लामपूर शहरात काही वर्षांपासून सतत गुन्ह्यांची मालिका करणाऱ्या तसेच शहरांमध्ये विनोद माने उर्फ वडर याचा खुनाचा प्रयत्न केलेल्या गुन्ह्यात विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर सुनील फुलारी यांनी ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश भीमराव पवार याच्यासह 10 जणांच्या टोळीला मोका अंतर्गत कारवाई करण्याची मंजुरी दिली आहे. यामुळे इस्लामपूर शहरात गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांना 420चा झटका देऊन गुन्हेगारी करणाऱ्यांचे कंबरडे पोलिसांनी मोडले आहे. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण झालेली होती. टोळी प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश भीमराव पवार व टोळीतील सर्व सदस्य स्वतःच्या उपजीविकेसाठी कोणताही कायदेशीर समाजमान्य कामधंदा करीत नाहीत. या टोळीचे कार्यक्षेत्र इस्लामपूर परिसरात आहे. ज्ञानेश पवार याच्या टोळीकडून सन 2018 ते 2025 पर्यंत आज अखेर सतत गुन्ह्यांची मालिका केली आहे. या टोळीने त्यांचे वर्चस्व टिकविण्यासाठी, आर्थिक फायद्यासाठी व इतर लाभ मिळविण्याच्या उद्देशाने संघटित गुन्हेगारी टोळी प्रमुख म्हणून संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे दहशत व हिंसाचाराचा उपयोग करून खुनाचा प्रयत्न, घरफोडी करणे, जबरी चोरी करताना दुखापत करणे, बेकायदेशीर जमाव जमवून हल्ला करणे, घर अतिक्रमण करून जबरी चोरी करणे, हत्यार आणि मारहाण करून गंभीर दुखापत करणे, बेकायदेशीर खाजगी सावकारी करणे, अनुसूचित जाती व जमातीमधील लोकांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, बेकायदेशीररित्या पळवून घेऊन जाणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, महिलांना छेडणे व त्यांच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणे, चोरी करणे, शिवीगाळ, मारहाण व जीवे ठार मारण्याची धमकी देणे इत्यादी गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. हे गुन्हे टोळीने स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी व आर्थिक फायद्यासाठी केलेले आहेत. ही टोळी आर्थिक फायद्याच्या जोरावर परिसरात वर्चस्व प्रस्थापित करीत आहे. या टोळीने त्याची दहशत निर्माण केलेली आहे असे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे या टोळीविरुद्ध maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमाखाली वाढीव कलमे लावण्याकरिता अप्पर police अधीक्षक sangli यांच्याकडून प्राप्त करून घेऊन सदरचा प्रस्ताव police निरीक्षक संजय हरगुडे, इस्लामपूर police ठाणे यांनी police अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सादर केला होता. police अधीक्षक sangli यांनी सदर प्रस्तावाचे बारकाईने अवलोकन करून विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्याकडे मोका कायद्यातील कलमाचा अंतर्भाव करण्याकरिता मंजुरी मिळणेकामी मोक्का कलम अन्वये अहवाल सादर केला होता. विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी सदर प्रस्तावाचे काळजीपूर्वक अवलोकन करून संघटित गुन्हेगारीचा बिमोड करण्याच्या दृष्टीने सदर गुन्ह्यातील टोळी प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ ज्ञानेश्वर भीमराव पवार वय 24 राहणार किसान नगर इस्लामपूर, चेतन पांडुरंग पवार वय 24 राहणार नवीन बहेनाका.